नमस्कार, मी ऋतुजा. News Uncutच्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतात पाणी साठले आहे. सततच्या पावसाने पिके कुजण्याच्या अवस्थेत आहेत. कांदा पीक मातीमोल झाले असून आंबा पिकाचा हंगामही अडचणीत सापडला. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यासह नाशिक, सोलापूर, पुणे आणि कोकणात जोरदार पावसाने नदी नाल्यांना पुराचे स्वरूप येऊ लागले आहे. पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसाने शेती पिकांचे मोठे नुकसान केले आहे. यामध्ये प्रामुख्याने नगदी पीक असलेल्या कांदा, उन्हाळी टोमॅटो पिकांचा समावेश आहे. यामुळे बाजार समितीमध्ये या पिकांची आवक घटली आहे. मोताळा तालुक्यात खरीप दोन हजार पंचवीस हंगामात कापसाचे क्षेत्र तीन हजार हेक्टरने घटण्याचा अंदाज आहे. हे क्षेत्र मक्याकडे वळणार असून बियाणे आणि खताचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे कृषी विभागाने सांगितले आहे. खरीप हंगाम तोंडावर आल्याने राज्यामध्ये शेतकरी खते खरेदी करत असताना शेतकऱ्यांना सर्रास लिंकिंगची बोगस खतांची सक्ती केली जात असून युरिया, पोटॅश, डी ए पी यांसारखी खते किमतीपेक्षा जादा दराने विक्री केली जात आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांनी फक्त वल्गना करून अधिकाऱ्यांच्या आड शेतकऱ्यांची लुबाडणूक सुरू असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केली आहे. बियाणे खरेदीत शेतकऱ्यांची कोणत्याही पातळीवर फसवणूक होऊच नये यासाठी चांगली व्यवस्था उभी करण्यावर प्रयत्न केलेत. यातूनच भारत सरकारने शेतकऱ्यांना त्यांचा खरा साथीदार मिळवून दिला आहे. पारंपरिक पिकांच्या तुलनेत जास्त नफा देणारे पर्यायी पीक म्हणून सागाच्या शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढताना दिसत आहे. एकदा लावले की पुढील वीस पंचवीस वर्ष उत्पन्न देणारी साग शेती ही दीर्घकालीन गुंतवणुकीसारखी असून योग्य नियोजन आणि व्यवस्थापन केल्यास शेतकरी लाखोंचा नफा मिळवू शकतात. चार विद्यापीठांच्या सहकार्याने विकसित केलेले छत्तीस नव्या वाणांचे, एकवीस अवजारांचे व दोनशे सत्तेचाळीस तंत्रज्ञान शिफारशींचे सादरीकरण ॲग्रेस्को या प्रदर्शनात होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे प्रदर्शन व विकसित कृषी संकल्प अभियानाचा शुभारंभ गुरुवारी होणार आहे. मुगाला चालू हंगामात कमी भाव मिळत आहे. यंदा देशातील मुगाचे उत्पादन वाढण्याचा अंदाज आहे. तसेच आयातही चांगली सुरू आहे. त्यामुळे मुगाच्या भावावर दबाव दिसून येत आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.